मराठी कविता. आज शब्द मुके झाले, आज शब्द मुके झाले, डोळ्यांना अश्रूचे ओझे झाले. तू नाकारलंस याचे दुःख नाही मला, मीच मूर्ख तुझ्या प्रेमाचे ओझे गाढवासारखे वाहिले. तुझ्यासाठी ऑफिसला कित्येकदा दांड्या मारल्या, बॉसने माझ्यासह घरच्यांनाही आरत्या केल्या. तरीही तू बोललीस त्या दिवशी तुझ्यासमोर हजर असायचो, तुझी वाट बघत चातकासारखा. तू नाकारलंस याचे दुःख नाही मला, तुझा हक्कच हा. मॉलमधला धमाल तुझ्या मागे मागे असायचा. कधी तू विचार केलास माझ्या खिशामधल्या पैशांचा? फक्त तू खुश असलीस ना, खूप खुशी व्हायची मनाला. तू नाकारलंस याचे दुःख नाही मला. असो, तुला प्रत्येक खुशी मिळो, चेहऱ्यावरही नेहमी स्माईल असो. कारण या चेहऱ्यावर स्माईल आणणारा जोकर आता नसणार तुझ्या सोबतीला.